नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमके जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. सार्वजनिक आरोग्य विभागाचे सुधारित व अद्ययावत नागरिकांची सनद प्रसिद्ध करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभागातील सुधारित व अद्ययावत जी काही नागरिकांची सनद आहे ती प्रसिद्ध करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. सनद म्हणजे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की नागरिकांना जे काही आपले सरकारी हॉस्पिटल जे काही असणार आहेत सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत येणारे, त्यामध्ये जे काही अगोदर जे काही सर्व सेवा जे काही मोफत ह्या जे काही मिळत होत्या आपल्याला, त्यामध्ये आता काही सेवांवर आता शुल्क हा आकारला जाणार आहे. त्याबद्दलच त्याबद्दलचाच हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे तो आता सर्व आता समोर आपण समजून घेऊयात. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा म्हणजे की आत्ताच आलेला अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर जरा वेळ तर संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. शासन शुद्धीपत्रक शासन निर्णय संदर्भ क्रमांक एक अन्वये सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नियंत्रणाखाली शासकीय रुग्णांमधील तपासणी व उपचार निशुल्क करण्यात आले आहेत. परंतु शासन निर्णय संदर्भ क्रमांक दोन अन्वये प्रसिद्ध सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नागरिकांच्या सनदेमधील परिशिष्ट तीनमध्ये अनावधाने सेवा सुविधा पुरवण्यासाठी संदर्भ क्रमांक एक ऐवजी आता शासन निर्णय दिनांक सहा सहा दोन हजार पंधरामधील जुनेच दर नमूद झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय दिनांक सहा सहा दोन हजार पंधरामध्ये जो मध्ये जो काय आलेला जी आर होता त्यामध्ये जे काही बाकी सेवांवरील जे काही दर हे नमूद केलेले होते ते आता या शासन निर्णयाद्वारे हे लागू करण्यात आलेले आहे. म्हणजेच की यापूर्वी सर्व सेवा ज्या काही मोफत या जे काही मिळत होत्या त्या आता मोफत मिळणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला शुल्क या ठिकाणी भरावे लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ओ पी डी चार्ज हे त्या ठिकाणी लागणार नाही आहे, पण बाकी गोष्टींवर तुम्हाला या ठिकाणी चार्जेस हे लागणार आहे. बा बाकी जे काही तुमच्या टेस्ट असतील त्यावर तुम्हाला चार्जेस हे लागणार आहेत. त्या त्यासाठीचा सहा सहा दोन हजार पंधराचा जो काही जुना जी आर आहे त्यामधील जे काही नमूद दर आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पेढे करावे लागणार आहे. मित्रांनो सहा सहा दोन हजार पंधराचा जो काही जुना जी आर आहे तो मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच मित्रांनो हा सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक हा वीस सव्वीस शून्य दोन शून्य नऊ तेरा बारा अठ्ठावीस तेवीस सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे शासन निर्णय आहे आहे आज जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही याबद्दलची संपूर्ण अपडेट संपूर्ण जी आर हा डाउनलोड करू शकता.
आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय हा सर्व समजलाच असल्याने याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.